वरती लागते. तांबड्या पट्टीमध्ये लढतात ट्रिपल महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र पोलीसचे ऍडिशनल एस पी पैलवान विजय चौधरी, तर निळ्या पट्टीमध्ये पैलवान अक्षय शेळके लातूर, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळकेंचे बंधू अशी कुस्ती चालू आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये तीन वेळा महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर उंचावण्याचा पराक्रम फक्त दोन पैलवानांनी केला. ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी.
लाईव्ह वाले आपणास विनंती आहे, इकडं विजय चौधरी सरांची कुस्ती चालू आहे, लाईव्ह दाखवा. दिसत नाहीये लाईव्ह कुस्ती, फोन यायला लागले, लाईव्ह कुस्ती इकडे दाखवा.
त्याच्या दोन वेगवेगळ्या लिंक आहेत, आखाडा क्रमांक एक आणि आखाडा क्रमांक दोन. त्यांनी एक उघडली तर त्यांना लगेच दिसेल, दोन तिकड पण दिसली तर पलीकडची कुस्ती दिसेल. तांत्रिक घोड बाबा आहे ती.
चालू कुस्तीचा गुणफलक दोन दोन तीस सेकंदाची विश्रांती.
ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. थंड डोक्याला लढणारा कुस्ती पैलवान अशी ओळख पैलवान विजय चौधरी यांची. सरपंच म्हणून अमोल साठे सर, आखाडा प्रमुख धनराज भुजबळ सर, राष्ट्रीय कुस्तीपंच तथा राष्ट्रीय खेळाडू साईड पंच शिंदे सर, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदास आप्पा आमले, राष्ट्रीय कुस्तीपंच नितीन शिंदे सर.
डॉक्टर आखाडा क्रमांक दोन वरती डॉक्टर यायचंय.
शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. मी मगाशी सांगितलं, खुल्या गटामध्ये तब्बल सहासष्ट पैलवान लढलेले आहेत. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता रवी चव्हाण, ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी, त्याचप्रमाणे शिवछत्रपती पुरस्काराचा मानकरी पैलवान तुषार डुबे आणि आपापल्या वजन गटामध्ये अनेक वर्ष महाराष्ट्र केसरीला सुवर्ण पदक विजेते अनेक पैलवान या गटामध्ये लढलेले आहेत. आज चौधरी पैलवानांची एक कुस्ती घ्यायची म्हणलं तर कमीत कमी दोन अडीच लाख रुपये लागतात आणि अशा कितीतरी कुस्त्या या स्पर्धेत या गटात होत आहेत.
बावने बसलेले कुठं त्यांना प्लेट लावा ते. हा
त्याच्यामुळं हिशोब लावला तर कोट दोन कोटी रुपये खर्च केल्याशिवाय एवढी मोठी स्पर्धा आणि एवढ्या पैलवानांच्या कुस्त्या होऊ शकत नाही.
हॅलो संपलं का? हा
पण पैलवान महेश भाऊ गायकवाड, दिलीप भाऊ मोडक सर, त्याचप्रमाणे नितीन आप्पा त्याचप्रमाणे पहिला शुभम थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी धन्यवादास पात्र आहेत. एवढी सुंदर स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न होते. वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे. पाच पाच मिनिटाच्या दोन फेऱ्या.
चालू कुस्तीचा गुणफलक आखाडा क्रमांक दोन होती आठ दोन.
हिंद केसरीचे नियमही वेगळे आहेत. बारा गुणांच्या फरकानं तांत्रिक गुणाधिक्य होत असते. आपल्या रेग्युलरच्या कुस्तीमध्ये दहा गुणाचं तांत्रिक गुणाधिक्य होतंय, तर इथं बारा बाराच्या फरकानं तांत्रिक गुणाधिक्य होत असते.
पॉइंट दे.
तिकडं तीन तीन मिनिटाच्या दोन फेऱ्या आहेत, इथं पाच पाच मिनिटाच्या दोन फेऱ्या आहेत खुल्या गटामध्ये. शबास, आक्रमक होतात चौधरी पैलवान.
काय करावं मग आता? काय करणार? शिल्लक नसल्यावर काय करणार? संपले तर काय त्याला पर्याय? फोन केलता ना मी त्याला.
शबास, कलांडला लागण्याचा प्रयत्न होता शेळके पैलवानचा, समोरून खेमेची पकड. शबास, आणि एक गुणाची कमाई. दमा कसा कुस्ती आहे. महाराष्ट्र केसरी नंतर उत्तर भारत गाजवला चौधरी पैलवानांनी आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दोन वर्षापूर्वी हिंद केसरीला नशीब आजमावून पाहिलं. नशिबानं हुलकावणी दिली. पुन्हा एकदा त्याच दमाकसानं त्याच तयारीनं पुन्हा एकदा सातारा मुक्कामी होणाऱ्या अधिवेशनासाठी तयार आहे. एकदा टाळ्या वाजवा पैलवानांसाठी. एवढ्या वर्षात कुणीतरी थांबलंच असते, एवढं सोपं नाही. दोन हजार तेरा पासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्र केसरी होण्याचा, त्याच्या अगोदर अनेक वर्ष खुल्या गटामध्ये गोंदिया अधिवेशनाला महाराष्ट्र केसरी, त्याच्यानंतर नगरला महाराष्ट्र केसरी, नागपूरला महाराष्ट्र केसरी, वारजाला महाराष्ट्र केसरी, त्याच्यानंतर मैदानी कुस्ती सर्व्हिस करणं, त्याच्याबरोबर कुस्ती जोपासणं, जपणं एवढी सोपी गोष्ट नाही.
लय संयम आहे राव, लय संयम. ढकलतंय का पोरग बाहेर गेलंय तरी ढकलतंय का? एखाद्याने काय म्हणलं असतं पॉइंट मिळेल म्हणून घ्या.
माणसाला नोकरी करून स्वतःच पोरग तासभर खेळवायचं सोपं नाही हो, पण खऱ्या अर्थानं आपला छंद या मातीशी ना जपण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
फोन आलाय रे, फोन आलाय, कट करू का?
शाबास.
आणि नवख्या दमाचा अक्षय शेळके
हे हां सुप
तेवढ्याच तर्फेनं लढायला लागलेला आहे. शाबास.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
प्रकाश करपे अहिल्यानगर विजयी.
लागला लागला वाटतं.
रेस आहे. पाच सेक पाच मिनिटाची पहिली फेरी संपलेली आहे.
निखिल मांढरे सातारा लालपट्टीमध्ये या. योगेश तपकीर पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये या. आता पंच्याहत्तर किलो नंतर सत्तर किलोचे पैलवान आखाडा क्रमांक दोन वरती यायचंय.
चालू आहे की चालू आहे.
खुल्या गटाची पुढची कुस्ती.
सरांचं गाव कुठलं आहे? हा, सरांचं गाव कुठलं?
संकेत देवगिरीकर आलेत का? संकेत लाल पट्टीमध्ये तयार व्हायचंय.
सातारा.
संकेत मोहम्मद पटेल सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचंय.
साताऱ्यातलं कुठलं? कराड तालुक्यात आहे का? काय गाव?
मामा तरंगे पुणे लाल पट्टी विरुद्ध सुनील कोटवर सांगली निळी पट्टी. सुनील खताळ सोलापूर लाल पट्टी विरुद्ध रोहन जाधव पुणे निळी पट्टी. अक्षय मंगवडे सोलापूर लाल पट्टी विरुद्ध यशराज चोरमले पुणे निळी पट्टी.
पंचामध्ये फेरबदल. जितेंद्र कंसे सर सातारा पंच, जाधव साहेब साईड पंच आणि आखाडा प्रमुख कोलेकर सर. चला सत्तर किलोचे पैलवान रोहन पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या. माऊली शिंदे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये या. सोमनाथ शिंदे सोलापूर लाल पट्टी, साहिल अत्तार सांगली निळी पट्टी.
दोन तीन कुस्ती टाईटच येत राव आता. दोन तीन कुस्ती
पुन्हा दोन गुणाची कमाई.
ओपन
आर्थिक गुन्हे शाखेचे senior P I Santoshji Khetmal sir यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपलं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करण्यात येत आहे. आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय.
मेडल आणलं खात्यात महाराष्ट्राला,
वेळेन आणि नियमानं बांधलेली कुस्ती.
खात्यात मेडल आणलं देशात.
शबास. गर्दनची सुरू होती, पटाला लागण्याचा प्रयत्न होता आणि.